नमस्ते, जय श्रीकृष्ण. दंडवत प्रणाम सगळ्यांना. सर्वांना दसरा, विजयादशमी आणि गांधी जयंती आणि लालबहादूर शास्त्रींची पण जयंती आहे. हे सगळे योग आज एका दिवशी जुळून आले. सगळ्या योगाच्या, सगळ्या सणांच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज दसरा आहे आणि आपली दर रविवारीच लाईव्ह असते, पण गेल्या रविवारी काही कारणास्तव लाईव्ह झाली नाही. आज पुन्हा दसऱ्याचं निमित्त पण होतं, त्याच्यामुळं म्हटलं चला सगळ्यांना भेटूया. आवाज येतोय का सांगा प्लीज. नवरात्रीचे उपास सुटले आज. नऊ दिवस सगळ्यांनी शक्तीची उपासना केली. आज विजयादशमी आहे, दसरा आहे. सर्वांना पुन्हा एकदा दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दसरा सण म्हणजे आपल्याला लहानपणी धडा होता बघा, दसरा सण मोठा नाही आनंदा तोटा. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे दसरा.
शक्तीची उपासना, देवीची उपासना नऊ दिवस केल्यानंतर त्या उपासनेमध्ये पूर्ण षडरिपूंचं दहन केलेलं असतं. जे आपल्या अंगात षडरिपू आहेत त्याचं दहन उपासामुळे होतं. आणि विजयादशमीला आणखी काय सांगायचं महत्त्व विजयादशमीचं? रामाने रावणाला मारून विजय मिळवला होता. राम आणि रावण हे निमित्त आहेत, पण आपल्या आतमध्ये जो रावण आहे त्याला मारण्यासाठी ही नवरात्रीची शक्तीची उपासना. आपल्या आतले रावण म्हणजे जे दुर्गुण आहेत त्याला रावण म्हणतात. रामाने रावणाला मारलं, पण त्यांनी रावणाला नाही मारलं, त्याच्या दुर्गुणांना मारलं. म्हणजे सद्गुणांचा दुर्गुणांवर विजय म्हणून विजयादशमी. धर्माचा अधर्मावर विजय म्हणून विजयादशमी. असत्याचा सत्यावर विजय म्हणून विजयादशमी. आवाज येतोय का सांगा प्लीज. आज दोन ऑक्टोबर आहे, गांधी जयंती पण आहे. खूप सारे योग जुळून आलेले आहेत आजच्या दिवशी. जे आले त्यांनी कमेंट करा प्लीज. नवरात्रीचे उपवास धरले सगळ्यांनी. ते उपवास धरले म्हणजे शक्तीची उपासना केली, देवीची उपासना केली. शक्तीची उपासना, देवीची म्हणजे शक्तीची उपासना. आणि ती उपासना करत असताना आपल्यामधले जे दुर्गुण आहेत त्या दुर्गुणांचं दहन आज विजयादशमीच्या दिवशी करायचं.
आजच्या दिवसापासून हे नवीन संकल्पना संकल्प करायला पण चांगला दिवस आहे आजचा. जे आले त्यांनी कमेंट करा प्लीज. हाय म्हणून कमेंट करा, म्हणजे मला कळेल कोण कोण आलं तर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलवर, Naad sanskruticha या चॅनलवर. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलय भवतु मे भो राम मामोद्धर. काकू कुठून आहात तुम्ही? गौरव वर्मा. मी छत्रपती संभाजीनगर. स्वागत आहे आपलं माझ्या लाईव्हवर. रामाने रावणावर विजय मिळवला होता आजच्या दिवशी, म्हणून विजयादशमी. तसेच पांडवांनी पण आपली शस्त्रे शमी वृक्षावर ठेवली होती.
वनवासाला जाताना. म्हणून पण एक शमी वृक्षाच्या पानांचा आपण सोनं म्हणून उपयोग करतो. जे आले त्यांनी कमेंट करा, लाईक करू शकता. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करू शकता. जे लाईव्हला आले त्यांचे सर्वस्वी धन्यवाद. जे आले त्यांनी बोला. आपल्या चॅनलवर रामरक्षा पण चालू आहे. श्रीमद भगवद्गीता पण आपण चौथा अध्याय आपला चालू आहे. तीन अध्याय आपले झालेले आहेत आणि चौथा अध्याय आपला चालू आहे आणि रामरक्षा पण चालू आहे. जे आले त्यांनी बोलू शकता मेसेज करून. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने.
विजयादशमी आणि दसरा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच आज महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांची पण जयंती आहे. त्याच्या पण सर्व देशवासियांना हार्दिक शुभेच्छा. जे आले त्यांनी कमेंट करा प्लीज. जास्त वेळ बसत नाही आपण, पाच सहा मिनटं अजून बसूत. काही माहिती असली तर बोला विजयादशमीची. आपली विचारांची देवाणघेवाण होण्यासाठी आपली लाईव्ह असते. एकटीनेच बडबड करत बसण्यात काहीच अर्थ नाही.
जे आले त्यांनी लाईक करू शकता. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब पण करू शकता आणि मेसेज करा प्लीज कमेंट बॉक्समध्ये खाली, म्हणजे मला कळेल कोण आलं तर बोलता येईल मग. काकू कुठून आहात आपण? सांगितलं ना एकदा मी, छत्रपती संभाजीनगरमधून, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, कन्नड तालुका. सांगितलं मी पहिल्याने भाऊ, ऐकलं नाही तुम्ही. ओके, स्वागत आहे आपलं माझ्या Naad sanskruticha या चॅनलवर. आपल्या चॅनलवर आपण भगवद्गीता शिकत आहोत आणि भगवद्गीता शिकता शिकता इतरही काही जे संस्कृतमधून श्लोक आहेत, स्तोत्र आहेत, ते पण शिकण्याचा प्रयत्न करत आहोत. जे आले, जे जॉईन झाले त्यांनी प्लीज मेसेज करा, हाय तर म्हणा. एक मिनिट.
रामरक्षेचे पण आपले जवळजवळ बावीस श्लोक झाले. याच्या अगोदर आपण पांडुरंगाष्टक पण शिकलो ह्याच चॅनलवर. अन्नपूर्णा स्तोत्रही शिकलो, जे की ताई ताई लोकांच्या कामाचं. नंदकुमार अष्टक पण शिकलो. जे जे जसे जसे कमेंट करतील तस तसं आपण शिकण्याचा प्रयत्न करत आहोत. जे आले त्यांनी बोला पटापटा. जे जॉईन झाले लाईव्हला सर्वांचं स्वागत. धन्यवाद सगळ्यांचे, धन्यवाद.
आणखी दोन तीन मिनटं बसणार आहोत आपण. बोलायचं असेल कुणाला तर बोलू शकता. जे आले त्यांनी मेसेज करा प्लीज. धन्यवाद जे जॉईन झाले त्यांचा, जे लाईव्हला जॉईन झाले त्यांच्यासाठी धन्यवाद. लाईव्ह बंद करत आहे, बंद करत आहे लाईव्ह.